हा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी Doctor A P J Abdul Kalam, Doctor C V Raman, Doctor Jayant Narlikar, त्याचबरोबर Doctor Raghunath Mashelkar, Doctor Sunita Williams आणि डॉक्टर होमी भाभा हे संघ, या संघातील सर्व स्पर्धक यांना मी मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा देतो. आणि पहिला प्रश्न ऐका सर्वजण. पहिला प्रश्न आहे आणि तो आहे Doctor A P J Abdul Kalam या गटासाठी आहे. ऐका शांतपणे. ज्या अभिक्रियेमध्ये एकच अभिक्रियाकारक असतो व त्यापासून दोन किंवा अधिक उत्पादिते मिळतात, त्या अभिक्रियेला टिंबटिंब म्हणतात.
Combination reaction.
पर्याय सांगतो, <laughs> तवरच सांगितलं. हा, परवा पर्याय वाचतो बघा. पहिला पर्याय आहे विस्थापन अभिक्रिया, दुसरा पर्याय आहे अपघटन अभिक्रिया, तिसरा पर्याय आहे संयुग अभिक्रिया आणि चौथा अभि अं, पर्याय आहे विद्युत अपघटन अभिक्रिया. आता सर त्याचे ट्रान्सलेशन करतायत इंग्रजीतून.
The reaction in which only one reactant but two or more products, that reaction is called as a
Combination reaction.
उत्तर चुकलेलं आहे. दुसऱ्या कोणत्या गटाला उत्तर येतं का? प्रश्न व्यवस्थित ऐका, विचार करा, तीस सेकंदाचा वेळ आहे आणि मग उत्तर द्या. ठीक आहे, उत्तर चुकलेलं आहे. पुढच्या कुठल्या गटाला उत्तर येतं का? माईक द्या पुढं. मार्क मिळणार नाही. The reaction in which.